हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण कालच्या फ्री शिवण क्लासचा जो 6वा दिवस होता त्याच्यात आपण गोल गळ्यावर पायपिंगची प्रॅक्टिस कशी करायची तर याचं मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तो व्हिडिओ. तर आजचा जो 7वा दिवस आहे फ्री शिवण क्लासचा आपला, त्याच्यामध्ये चौकोनी गळ्यावर पायपिंग कशी करायची ते आपण आज पाहणार आहोत. तर बघू शकता जे पॅटर्न होतं चौकोनी गळ्याचं ते तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर त्या पॅटर्नवर आपल्याला चौकोनी गळा हा तयार करायचा आहे पायपिंगने, तो पण अगदी फिनिशिंगने. तर मी थोडी ब्रॉड पायपिंग करून दाखवणार आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे की ती दिसते किती छान असं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक पण करू शकता, पण तुम्हाला समजावं याकरता मी ब्रॉड थोडी करणार आहे ती. तर बघू शकता या पद्धतीने मी अशा क्रॉस पट्ट्या तयार करून घेतलेला आहे. कुठलीही पायपिंग कुठल्याही गळ्याला जर तुम्हाला पायपिंग करायची असली, तो सरळ असो किंवा कुठल्याही शेपमध्ये असो, तर आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे, कारण की जो आपल्याला आकार द्यायचा असतो तिथं आपल्याला फिनिशिंग यावी म्हणून. तर ह्या चौकोनी सॉरी ज्या म्हणजे आपण क्रॉस पट्ट्या घेतलेल्या आहेत त्या बरोबर अशा ठेवून मी कट करून घेतल्या आणि एकमेकींना ह्या जॉईंट करून घेतलेल्या आहे, बघू शकता. आणि त्यासोबत मी याला आहे ना डबल फोल्डेड करून आणि एक स्टिच टाकून घेणार आहे. ही स्टिच टाकल्यानंतर आपल्याला ही चौकोनी गळ्यावर व्यवस्थित अशी शिलाई देऊन बसवायची आहे. तर बघू शकता हा चौकोनी गळा आपला रेडी आहे. तर याच्यावर बरोबर जशी आपण सरळ टीप घालायची आहे बरोबर एक पायाचं मार्जिन देऊन, आणि जिथं आपला कोन तयार होतोय मी चॉकने ड्रॉ करून दाखवते तुम्हाला, जिथं आपला गळा तयार होतोय तिथंपर्यंत आपल्याला न्यायचं आहे, तिथून असं फिरवायचं आहे आपल्याला. बिलकुलही तिथं असं चुन्नट टाकायची नाही आहे, बरोबर अशी प्लेट घ्यायची नाही, डायरेक्टली सरळ आपल्याला लावायचं आहे. दुसऱ्या साईडने पण मी त्याच पद्धतीने करून घेतलेलं आहे. बघू शकता असा स्क्वेअर दिसत आहे तुम्हाला, या पद्धतीचा स्क्वेअर तयार करायचा आणि जिथं तो स्क्वेअरचा आपण दिलेला होता आकार तिथं आपल्याला कट लावून घ्यायचं आणि पूर्ण गळ्याला कट लावून घेणार आहे मी. आता जसं आपण पायपिंगला मोडतो त्याच पद्धतीने पायपिंगला मोडूनही आपल्याला पायपिंगला शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई अगदी लक्षपूर्वक द्यायची आहे, म्हणजे गॅपमध्येच आपली शिलाई आली पाहिजे, तेव्हाच आपला जो पायपिंगचा आकार आहे तो सुंदर असा येतो. आता माझ्याकडनं काय झालेलं आहे, आता जो मी चौकोनी गळा कापलेला आहे तो थोडा स्ट्रेचेबल कपडा आहे, तो आहे स्ट्रेचेबल, तर थोडंसं ते ओढलं जात आहे ते कापड, पण त्याच्यावर अगदी फिनिशिंगने खूप छान अशी पायपिंग बसलेली आहे. आता बघू शकता मी चॉकने तुम्हाला परत ड्रॉ करून दाखवलेलं आहे. तिथं चुन्नट न घेता आपण जशी पहिल्यांदा पट्टी लावली त्याच पद्धतीने ही पायपिंगसुद्धा पूर्ण सरळ अशी कव्हर करत जायची, कुठेही आपल्याला प्लेट घ्यायची नाही आहे. याच पद्धतीने पूर्ण ही पायपिंग आपल्याला तयार करून घ्यायची. बघू शकता तुम्ही पायपिंग अशी पूर्णपणे तयार झालेली आहे आपली आणि दिसायला पण अगदी व्यवस्थित आणि इतकी उठावदार दिसणार आहे.
जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या इतर फ्रेंडसोबत मैत्रिणींसोबत नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. सबस्क्राईब करायला, कमेंट्स करायला, लाईक करायला कुठेही तुम्हाला पैसे द्यायचे नाहीत, अगदी फ्री आहे. आणि हा शिवण क्लास फ्रीचा मी तुमच्यासाठीच घेऊन आलेली, कारण की जेणेकरून तुमचा हा फायदा झाला पाहिजे. तर हे नंतर झाल्यानंतर बघू शकता तुम्ही अशी पूर्ण छान अशी ब्रॉड केलेली मी पायपिंग. तुम्हाला पहिले सांगितलं होतं ब्रॉड याच्यासाठी केलेली की ती तुम्हाला दिसली पाहिजे. चौकोनी गळ्याचे कोनसुद्धा पाहू शकता तुम्ही किती छान असे कोन बसलेले आहेत ते, कुठेही चुन्नट पडलेली नाही, अगदी सरळ असं आपलं तयार झालेला आहे हा गळा. खूप सुंदर असा गळा तयार झालेला आहे पूर्ण चौकोनी गळा. आणि पाठीवर जेव्हा तुम्ही हा चौकोनी गळा ब्लाऊजला टाकणार किंवा ड्रेसच्या याला टाकणार तर खूप सुंदर दिसणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.